नमस्कार, विशेष बातमी समोर येते. चिरंजीव सत्यजित केदार साळुंके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पारे येथे विशेष सत्संग सोहळ्याचं आयोजन. धार्मिक वातावरण लाभलेल्या पारे नगरीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून निरंकारी मिशन कार्यरत आहे. या माध्यमातून विविध उपाययोजना राबवून समाज प्रबोधन करण्याचं कार्य निरंकारी मिशन करत आहे. याच पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेमध्ये भव्य सत्संग सोहळा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय चांदभाई तांबोळीजी, ज्ञान प्रचारक, माढा सोलापूर हे उपस्थित राहणार आहेत. विशेषतः सेवादल महात्मा सत्यजित केदार साळुंके यांच्या जन्मदिनानिमित्त ओपन सत्संगचं आयोजन करण्यात आलंय. हा सोहळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारे येथे साकारणार आहे. हा सत्संग सोहळ्यासाठी सांगोला मंगळवेढा जत ब्रांचमधून सर्व महापुरुष उपस्थित राहून आशीर्वाद देणार आहेत. तरी पारे नगरीतील सर्व महापुरुषांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय. निरंकारी मंडळ जगामध्ये अनेक समाज उपयोगी सेवा करत असते. यामध्ये रक्तदान शिबिर असू द्या, स्वच्छता अभियान असू द्या, वृक्ष लागवड असू द्या, नदी स्वच्छता अभियान असू द्या, असे अनेक कार्यक्रम राबवत असते. रक्तदान शिबिराबद्दल बोलायचं झालं तर जगामध्ये ब्लड डोनेटर करण्यासाठी निरंकारी मिशन एक नंबरला आहे. समाजाच्या विद्यमान सद्गुरू यांचा आजच्या घडीला एकच उद्देश आहे, विस्तार असीम की ओर. म्हणजे या ज्ञानाचा विस्तार जगामध्ये नव्हे तर प्रत्येक घरामध्ये, झोपडी झोपडीमध्ये, खोपडी खोपडीमध्ये, प्रत्येकाच्या दिलामध्ये झाला पाहिजे. हाच उद्देश मानवतेच्या प्रेमाचा, नम्रतेचा संदेश घेऊन निरंकारी मिशन जगामध्ये आज काम करत आहे. सत्संगमध्ये करून, संतांच्या सानिध्यामध्ये करून एक वेगळी दिशा देण्याचं कार्य निरंकारी मिशन करत आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.